राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
आणि साहेब, आज ही जमा झालेली संगमनेर येथे तमाम जी गर्दी दिसती, हा जो जनतेचा महापूर आलाय, हा साहेब माझ्याकडे कुठलीही कारखाना नाही, कुठलीही शिक्षण संस्था नाही, कुठला दूध संघ नाही, परंतु ही जनता उत्स्फूर्त आली साहेब, कारण या जनतेने चाळीस वर्ष भोगलं होतं. चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये दादागिरी, दहशत आणि बगल बच्चांच्या माध्यमातून सुरू असलेलं शोषण मोठ्या प्रमाणात यांनी सहन केलं होतं. साहेब, आपला संगमनेर तालुका नेहमी दुष्काळी ठेवला गेला, पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी केलं, पाणी येणार नाही सांगितलं. साहेब, आपल्या आशीर्वादाने आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली आपण भोजापूर चारीचं पाणी देऊन दाखवलं. आज सुद्धा साहेब जलनायक म्हणून घेणारे या जनतेने त्यांना खलनायक म्हणून सिद्ध केलं. आणि खरंच साहेब, या लोकांना आतापर्यंत सत्तेचा माज आणि मस्ती आली होती, पण ही माझ्या सामान्य जनतेने सगळी मस्ती उतरून टाकली यांची. चार दिवसापूर्वी एका कीर्तनकाराच्या कार्यक्रमामध्ये यांच्या पीएने हल्ला केला. साहेब, सुरुवात तुम्ही केली, मग प्रत्युत्तर तर कुणीतरी देणार, ते देणं आम्ही त्याचं समर्थन नाही करत, परंतु त्यांनी सांगितलं महाराज आमदाराच्या पाया पडले, परंतु ही पद्धत आहे, वारकरी संप्रदायामध्ये पद्धत आहे, वारकरी संप्रदायामध्ये पद्धत आहे, माऊली माऊली म्हणून प्रत्येक जण प्रत्येकाच्या पाया पडत असतं. आज या मंचावर उपस्थित राहून साहेब जसे हेलिपॅडवर आलेत तसं इथपर्यंत येईपर्यंतचा प्रवास साहेब माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही असल, राधाकृष्ण विखे पाटील असल, या सा-, तुम्ही दोघांनी साहेब मला संधी दिली आणि शब्द देतो, या संधीचं सोनं केल्याशिवाय मी थांबणार नाही.
माझं विकासाचं ध्येय आहे आणि हा विकास करताना मी निवडून आल्यापासून सगळ्यांचे कामं केले. तो बघितला नाही तो कुठल्या पक्षाचा आहे, कोणाचा आहे. परंतु दुर्दैवाने साहेब आत्ता काही लोक पुन्हा राजकारणात सक्रिय, जनतेने नाकारल्यानंतर पुन्हा कमबॅक करण्यासाठी खोटे नाटे प्रकार सुरू केलेत. माझ्या विरुद्ध खोटे व्हिडिओ बनवणं, खोटा नरेटिव्ह सेट करणं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कधी कधी तो स्वतःचेच खोटे व्हिडिओ बनवता येते आणि स्वतःच व्हायरल करताय जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी. परंतु आज या जनतेने त्यांना उत्तर दिलंय, तुम्ही किती बी करा मस्ती, तुम्हाला हा शिवसेनेचा वाघ, शिंदे साहेबांचा सैनिक, विखे पाटलांचा सैनिक पुरून उरल्याशिवाय राहणार नाही. या चाळीस वर्षापासून असलेल्या या संगमनेर तालुक्यावर दुष्काळाचा शिक्का पुसण्याची सुरुवात झालेली आहे. योगायोगाने जलसंपदा खातं विखे पाटलांकडे आहे, त्यामुळं मला खात्री आहे. आणि आपले नेते ज्यांनी मुख्यमंत्री असताना निळवंडे धरण्यासाठी भरघोस निधी एकनाथराव शिंदे साहेबांनी दिला होता. मला आठवतं साहेब, आपल्या माध्यमातून आपण व विखे पाटलांनी आदरणीय मोदी साहेबांना निळवंडे धरणावर आणलं होतं. आणि निळवंडे ज्यांनी फक्त आतापर्यंत प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीपुरतं काढलं, त्यांना मोदी साहेबांनी आल्यानंतर चपराक दिली आणि दाखवून दिलं निळवंडे धरण सुद्धा महायुती सरकारच्या काळात झालंय. काल रात्री सुद्धा खोटे नाटे व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याचा प्रयत्न झाला. विकासाच्या दृष्टीने साहेब आठ महिन्यामध्ये तुमच्याकडे दर मंगळवारी आल्यानंतर काही ना काही कागद घेऊन येतो, काही ना काही मागणी करत असतो. आपल्या शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांकडे असेल, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या मंत्र्यांकडे असेल, नेहमी पाठपुरावा करत असतो. काही मंत्री महोदय सुद्धा मला प्रेमाने म्हणत्या, अमोल अरे किती आम्हाला छळशील तू, पण साहेब या माझ्या मायबाप जनतेने जे प्रेम माझ्यावर दिलंय हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला चाळीस वर्षापासून ही जी जनता नागावलेली आहे, ही जी जनता विकासापासून वंचित आहे, या जनतेला विकासाच्या प्रवाहावर आणण्याचं काम मला करायचं आहे. जाती धर्माच्या नावावर ज्यांना राजकारण करायचं त्यांना करून द्या. मला त्यांना सांगायचं आहे, आम्ही वारकरी कुटुंबातील आहे. माझी आई दरवर्षी पंढरपूरला जात असती. जे नेते आहेत माझे एकनाथराव शिंदे साहेब, हे प्रत्येक वर्षी वारकऱ्यांचा सन्मान करता. पंढरपूर सारख्या ठिकाणी वारकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक छोट्या आणि छोट्या गोष्टीची काळजी घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केले. साहेब, संगमनेर शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून शास्तीचा प्रश्न प्रलंबित होता. आज आपल्या माध्यमातून शास्तीचा प्रश्न सुद्धा मार्गी लागलाय. पन्नास टक्के संगमनेर शहरातील लोकांची शास्ती माफ झाली. एकूण मालमत्ता धारकांची संख्या वीस हजार चारशे सोळाच्या आसपास आहे. साहेब, आपल्याला विनंती करल, नवीन आमदार आहे, पहिल्यांदाच निवडून आलोय, ते पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. साहेब, मला खात्री आहे मी निवडून आलो त्यावेळेस तुम्ही मला जायंट किलर ही पदवी दिली होती आणि तुम्ही सांगितलं होतं विकासासाठी तुला अमोल मतदारसंघामध्ये काहीच कमी पडून देणार नाही. साहेब, मला तीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आज तुम्ही संगमनेर येथे आलात, आमचा संगमनेरचा नाशिक पुणा रेल्वेचा प्रश्न असेल त्यामध्ये सुद्धा साहेब आपण हस्तक्षेप केल्यास नाशिक पुणा रेल्वे संगमनेर मार्गे जाऊ शकते. साहेब, आज आपल्याकडेच उदय सामंतांकडेच उद्योगमंत्रीपद आहे. मी यापूर्वी आपल्याला भेटलो होतो त्यावेळेस आपण सांगितलं होतं उद्योग मंत्र्यांबरोबर आपण बैठक लावतो. साहेब, या तालुक्यामध्ये कारखाना, दूध संघ आणि स्वतःच्या शिक्षण संस्थेमध्ये पाच आणि दहा हजारावरील लोकांना ठेवून त्यांचं शोषण केलं जातं. साहेब, या तालुक्यात बेरोजगारांची संख्या मोठी आहे. त्या तरुणांना रोजगार देण्यासाठी मला संगमनेरमध्ये एम I D C पाहिजे आणि मला खात्री आहे साहेब, मला खात्री आहे ती एम I D C तुम्ही मंजूर करशाल. साहेब, माझ्या तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये महिलांच्या आणि बालकांच्या प्रश्नासाठी मला स्त्रीरोग आणि बालरोग रुग्णालय पाहिजे. कॉटेज हॉस्पिटल येथे मला माझ्या लाडक्या बहिणींसाठी रुग्णालय पाहिजे. साहेब, आपण मुख्यमंत्री असताना संगमनेरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा दिली होती. साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, मला तिथंच वाढीव जागा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं स्मारक तिथं करायचंय. त्यासाठी सुद्धा साहेब आपण निश्चित परिवहन मंत्री सुद्धा आपलेच आहे सरनाईक साहेब, त्यांना सूचना द्याल आणि त्याची मार्ग लागेल. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपल्याला स्मारकासाठी जागा व निधीची गरज आहे, तो सुद्धा आपण निश्चित देताल. संगमनेर तालुक्यामध्ये पर्यटनाची मोठी संधी उपलब्ध आहे. पर्यटक विकासाच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होऊ शकते. पेमगिरी येथे शहाजी महाराजांनी खरे हिंदू स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती. आजपर्यंत साहेब पेमगिरीचा शहागड विकासापासून वंचित राहिला. पेमगिरी या ठिकाणी मोठं वटवृक्ष आहे, तो कितीतरी एकरामध्ये आहे, त्याचा सुद्धा आपल्याला विकास करायचा आहे साहेब. साहेब, संगमनेरमध्ये जे संगमनेर सदन झालंय म्हणलं जातं साहेब, ही फक्त आणि फक्त ही आमची जनता, हा आमचा व्यापारी, हा आमचा उद्योजक असेल, हा आमचा शेतकरी असेल, हा स्वतःच्या हिमतीवर यांनी संगमनेर सुदृढ केलंय आणि सदन केलंय. व्यापाऱ्यांमध्ये मधल्या काळात दहशत होती, व्यापाऱ्यांना शब्द दिला, हा सैनिक आहे, हा सैनिक तुमच्या पाठीशी चोवीस तास उपलब्ध राहील, कधीही सांगा कुठल्या व्यापाऱ्याचं संगमनेरमध्ये शोषण होणार नाही. खंडणीखोरांचा बंदोबस्त करू आपण. जे खंडणी घेताय त्यांना या माध्यमातून इशारा देतो, यापुढे जर माझ्या मतदारसंघातील कुठल्या व्यापाऱ्याला खंडणीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. आणि समोरच्यांना सांगतो, तुम्ही जर या तालुक्यातील माझ्या कुठल्या छोट्या छोट्या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ या amol khatal बरोबर, या एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय विखे पाटील साहेब व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, आदरणीय अजितदादा पवार असेल, यांच्याबरोबर तुम्हाला गाठ आहे. बाचा सांगतोय मी सत्ताधारी पक्षाचा आहे. अरे बाबा, सत्ताधारी पक्ष कोणाला म्हणता याची तुला जाणीव आहे का? गेला, फोटो काढला, व्हायरल केला म्हणजे तू सत्ताधारी पक्षाचा होत नाही. सत्ताधारी पक्षाचं व्हायला सत्ताधारी महायुती पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागती. लोकसभेला आमचे खासदार लोखंडे साहेबांच्या विरोधात या मामा भाचानी काम केलं. मामा तर होताच विरोधात, पण भाचानी विरोधात काम केलं. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात सुद्धा या सत्यजित तांबेनी काम केलं होतं. त्यामुळे तो कुठल्या अधिकाऱ्याने सांगतो मी सत्तेचा सत्ताधारी पक्षाचा आहे. साहेब, आपण सुद्धा या गोष्टीचा इथं तालुक्यातील आमच्या जनतेला सांगितलं पाहिजे. महायुतीचा आमदार आणि महायुतीच्या जीवावर निवडून आले, परंतु ज्यांना त्याची जाण नसलेले त्यांना त्यांची जागा ही आमची जनतेने आज दाखवलेली आहे. संगमनेर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. इथं दूध संघ, खाजगी दूध संघ असेल, आमचे नवले साहेब असेल, एस आर थोरात असेल, यांनी संगमनेर तालुक्याला खरी दुधाची क्रांती आणली. राजहंस दूध संघाच्या माध्यमातून कशा प्रकारे शोषण चालतं, आता एका शेतकऱ्यांनी मला ही चिठ्ठी दिली. या चिठ्ठीमध्ये दिलंय, जावई कसा शेतकऱ्यांच्या पैशाचं कशा प्रकारे पैसा कापून स्वतःचं पोट भरायचं काम करतो. ही ही जनता आणि या जनतेच्या आम्ही कागद घेतो साहेब. साहेबांनी सुद्धा आता येताना रॅलीमध्ये कमीत कमी शंभर लोकांचे निवेदन घेतले असेल. प्रत्येक निवेदनाला जागेवरती अधिकाऱ्यांना सांगितलं, डीवायएसपी ॲडिशनल एस पी साहेबांना सांगितलं, यामध्ये लक्ष द्या. मित्रांनो, आता संगमनेर तालुक्यामध्ये दहशत आहे का? दहशत राहिली का कोणाची? यापुढं दहशत खपून घ्यायची नाही. भविष्यात मला खात्री आहे साहेब वारकऱ्यांबरोबर आहे, टाळकऱ्यांबरोबर आहे, लाडक्या शेतकऱ्यांबरोबर आहे, लाडक्या बहिणींबरोबर आहे, लाडक्या युवकांबरोबर आहे. तुम्ही सगळ्यांना आज या निमित्ताने मी आव्हान करू इच्छितो, आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, भगवा फडकवायचा का?
समोरच्याचा टांगा पलटी करायचं ना. त्यामुळं सगळ्यांनी जी वज्रमूठ बांधलेली आहे ही वज्रमूठ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. शिंदे साहेब, आपल्याकडे नगर विकास खातं सुद्धा आहे. नगर विकासच्या माध्यमातून शहरात आम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं सांगतात शहराला, परंतु पाणी ते शुद्ध मिळतं का? त्यासाठी साहेब आपल्याला जलशुद्धीकरण केंद्राची गरज आहे आणि निश्चित मला खात्री आहे शिंदे साहेब आपल्याला ते जलशुद्धीकरण केंद्र देतील. शहराचा विकास होताना शहरामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे, बाह्यवरण रस्ते असेल, शहरातील रिंग रोड असेल, अंतर्गत रस्ते असेल, त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे. शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर डी सी एम ज्यांना आपण म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, चोवीस तास जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध असतात. साहेबांच्या माध्यमातून साहेब अजून एक विनंती करेल आपल्याला साहेब, संगमनेर नगरपालिकेचा मागील दहा वर्षामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचाराची चौकशी वरिष्ठ पातळीवरती आपल्याला करावी लागेल साहेब. त्यामध्ये कळल, आता चार दिवसापूर्वी काही मोर्चे काढून सांगितलं आमदारांनी विकास करावा, आमदार हा विकासच करतोय, पण आज नाईलाजानी आठ महिन्यात मी कधी टीका केली नाही, पण आज मी बोलतोय कारण तुम्ही सुरुवात केली, सुरुवात तुम्ही केल्यावर उत्तराला प्रत्युत्तर आम्हाला द्यावाच लागेल. साहेब आठ महिन्यामध्ये जो विकासाची घोडदौड सुरू आहे यामुळे कुठेतरी व्यथित झालेले लोक राजकारणाचा पुनर्जीवनासाठी केविलवाणी धडपड करताय आणि त्या धडपडीच्या माध्यमातून विकास करा असा सल्ला देताय. पण मला कोणाच्या सल्ल्याची गरज नाही, मला सल्ला देण्यासाठी आमचे त्रिदेव आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा आणि आदरणीय विखे पाटील हे ज्यावेळेस मला सल्ला देतील आणि मला खात्री आहे ते मला सल्ला या त्यांनी यापूर्वीच सांगितलंय, अमोल तुला या तालुक्यातील जनतेच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तुला पूर्ण ताकद देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा सुद्धा साहेब तुम्हाला आणि विखे पाटलांच्या हस्तेच आम्ही लवकरच तो सुद्धा सुरू करूया. परिवहन विभागाच्या माध्यमातून संगमनेरला एक आर टी ओ कार्यालयाची गरज आहे, तो सुद्धा आम्हाला मिळावा अशी मी विनंती करतो. पंढरपूर येथील वारकरी बांधवांना दिंडीच्या माध्यमातून साहेबांनी सुरुवात केली पंधरा हजार रुपये प्रत्येक वेळेस अनुदान देण्याची. आत्ता लाडकी सून योजना साहेबांनी सुरू केली, म्हणजे साहेब लाडकी बहीण, लाडकी सून, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांसाठी आपले साहेब शिंदे साहेब हे दैवत झाले. त्यामुळं माझी पुन्हा विनंती राहील, आपल्याला कौशल्य विकास केंद्राची सुद्धा संगमनेरमध्ये गरज आहे आणि साहेब ते सुद्धा आपल्याला देतील. सिडको म्हाडाच्या धर्तीवर आम्हाला आमची कतार वस्ती असेल, संजय गांधी नगर असेल, येथे सुद्धा सिडको म्हाडाच्या धर्तीवर जर त्या लोकांना आपण घरं देऊ शकलो तर तो सुद्धा साहेब एक आम्हाला आनंद राहील. गेल्या कित्येक वर्षापासून ही जनता वाट पाहत होती, संगमनेरमध्ये परिवर्तन व्हावा, परिवर्तन व्हावा. बरेच जण आज स्टेजवर आहेत, त्यांनी निवडणुका लढल्या आणि प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये त्यांना दरवेळेस प्रयत्न करून सुद्धा अपयश होत होतं. परंतु त्या सगळ्यांच्या संघर्षामुळं आज हा दिवस, हा सोनेरी दिवस आपल्या संगमनेरच्या दृष्टीने उगवला. आणि सांगायला आनंद होईल, आठ महिन्याच्या कालावधीमध्ये संग प्रत्येक विधानसभा असे अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळेस आपल्या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. अधिवेशनामध्ये पूर्ण वेळ हा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा उपस्थित राहिला आहे आणि उपस्थित राहून आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. हम यारों के है यार, वफादारों के लिए है दिलदार. हम यारों के है यार, वफादारों के लिए है दिलदार. हमसे मुकाबला न करना वरना घूमते रहोगे दर बदर. हमसे मुकाबला न कर वरना घूमते रहोगे दर बदर. त्यामुळं हा शेर ज्यांच्यासाठी होता त्यांच्या घरापर्यंत त्यांना आवाज गेला असेल. मला विश्वास आहे, खात्री आहे, आपल्याला जलसंपदा विभागाच्या माध्यमातून, विखे पाटलांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील दुष्काळी पाण्याचा प्रश्न मिटतोय आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून रोजगाराचा व पर्यटनाचा, नगरविकासचे सगळे प्रश्न नक्की मिटतील याची मला खात्री आहे. साहेबांना एक आत्ताच घडलेली एक घटनेचा अनुभव सांगतो आपल्याला. आपल्या संगमनेरातील मेजर शहीद जवान घोडेकर यांची घटना मला आपल्या ज्ञानेश्वर करपेंनी सांगितली. त्यावेळेस मी अधिवेशनात होतो. मी तत्काळ विखे पाटलांना सांगितलं आणि आपल्या आदरणीय शिंदे साहेबांकडे गेलो. साहेबांना म्हणलो, साहेब अशी अशी घटना घडलेली आहे, तिथं अडचण येते. साहेबांनी तत्काळ आय बीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना फोन करून सांगितलं का तो माझ्या आमदाराच्या, अमोलच्या आमदार मतदारसंघातील जवान आहे, त्याची तत्काळ पूर्तता करून त्याला कुठली अडचण येणार नाही याची काळजी घ्या. निवडणुकीच्या आधी मला खबऱ्या म्हणले गेले, खबऱ्या. निवडणुकीच्या आधी मला खबऱ्या म्हणून हिनवलं, पण निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी आला त्या दिवशी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सगळ्या माध्यमांचा मी खबर बनलो होतो आणि ते फक्त शक्य झालं तुमच्या सगळ्या मायबाप जनतेमुळं. त्यांना दुःख आहे, आजपर्यंत विकास झाला सांगता येते, विकास झाला, झाला विकास तुमच्या बहिणीचा झाला, तुमच्या मेवण्याचा झाला, तुमच्या भाच्याचा झाला, तुमच्या जावयाचा झाला आणि आता खरा विकास, आता खरा विकास जो सुरू झालाय हा माझ्या तमाम मायबाप जनतेचा झालाय. त्यामुळे तुम्हाला दुःख आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा या तालुक्याचा आमदार झाला, ही तुम्हाला शल्य आहे, ही तुमची खदखद आहे. त्यामुळे तुम्ही मला कधी खबऱ्या म्हणा, कधी खुळखु खेळणं म्हणा, मला ज्यावेळेस खेळणं म्हणून सांगितलं त्यावेळेस मी सांगितलं का या संगमनेरच्या जनतेने तुमच्या हातात खुळखुळा दिलाय, तो खुळखुळा वाजवत बसा, आम्ही या जनतेचा विकास करतो आणि पुढं चालू राहतो. मला आपल्या सगळ्यांकडून शब्द शिंदे साहेबांना शब्द द्यायचा आहे व आपल्या पालकमंत्री विखे साहेबांना शब्द द्यायचा आहे, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला भगवा झेंडा संगमनेरमध्ये फडकून चाळीस वर्षाची हुकुमशाही जी छोटी मोठी चालू आहे ती सुद्धा आपल्याला नेस्ताबूत करायची आहे. यापुढे ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपला भगवा आपल्याला फडकवायचा आहे. साहेब, तुम्ही मला वे-, संगमनेरमध्ये आला, या आमच्या मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी आला, त्याबद्दल मी आपले सुद्धा खूप खूप आभारी आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.